नमस्कार मित्रांनो, संतापजनक घटना घडलेली आहेत. नागपुरातील तणाववाद दरम्यान महिला पोलिसांच्या विनयभंग करण्याचा प्रयत्न, वर्दी खेचली, असलेली शेरबाजीही झाली. काय आहे नागपुरातील ही घटना, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या राजधानीत कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळण्याची घटना घडली. सध्या या घटनेचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. सध्या नागपूरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण आहे आणि काय आहे ही घटना, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघूया. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त करत परिस्थितीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले आहे. मात्र सोमवारी झालेल्या या राड्यात रात्री नागपूरच्या चिटणीस पार्क ते सिया रोडकडे जाणाऱ्या रस्त्यांवर हिंसा सुरू असताना एक लाजिरवाणी घटनाही घडली. यात महिला पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असताना अंधाराचा फायदा घेत जमावाने त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आणि ते कोण होते, कसे आले आणि काय केलं हे आपण बघूया. यावेळी काही माथेफिरूंनी पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्यांची वर्दी खेचण्याचा प्रयत्न केला. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्थानकामध्ये असे लाजरवाणी कृत्य करणाऱ्या जमावाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या ठिकाणी असलेल्या इतर महिला पोलिसांनाही जमावातून शिवीगाळ करण्यात आली, तसेच अश्लील शेरबाजी करण्यात आल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीचा वार, पोलिसांवर दगडफेक ते चक्क महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न या दंगेखोरांची मजल केल्याच्या घटनेने अनेक सवाल आता विचारले जाऊ लागले आहेत. मग जाळपोळ आणि दगडफेक प्रकरणातील आरोपींना 21 मार्च पर्यंत PCR, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नागपुरातील जाळपोळ आणि दगडफेक प्रकरणातील आरोपींना 21 मार्च पर्यंत PCR घेतला जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. मंगळवारी रात्री उशिरा या आरोपींना कोर्टाने 21 मार्च पर्यंत PCR दिला आहे. तर रात्री 2:30 वाजेपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी पार पडली आहे. आतापर्यंत एकूण 46 आरोपींना पोलिसांनी अटक केला आहे. त्यापैकी 36 आरोपींना काल पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले होते. यातील 6 आरोपी हे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहेत. यातील सर्व आरोपींविरोधात गणेशपेठ आणि तहसील पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मग संचारबंदी असलेल्या भागातील शाळा आजही बंद, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नागपूर शहरातील संचारबंदी असलेल्या भागातील शाळा आजही बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागपूर पोलिसांच्या 3 जून अंतर्गत 11 पोलीस ठाण्याच्या हद्दीत आजही संचारबंदी कायम ठेवण्यात आली आहे.
त्यामुळे या भागातील 200 शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शाळा प्रशासनाने घेतलेला आहे. मात्र सकाळी विद्यार्थ्यांना मॅसेज उशिरा पोहोचल्याने अनेक विद्यार्थी शाळेमध्ये येऊन परत गेले. तर नागपूरच्या महाल भागातील हिंसाचारग्रस्त भागात सोमवारच्या रात्री ज्या वस्त्यांवर हल्ला करण्यात आला ते हल्लाखोर परत त्या ठिकाणी त्या भागात येऊ नये यासाठी तेथील नागरिकांनी रात्रीच्या सुरक्षेसाठी पब्लिक बॅरिकेटिंग केल्याचं पाहायला मिळालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं नागपूर हिंसाचारबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.